नमस्कार, मी गंगाधर कदम. आपला किनवट न्यूजमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. आपण पाहतात किनवट परिसरातील बातमी.
गोकुंदा शिवशंकर नगर येथे संत सेना महाराज यांची पुण्यतिथी दिनांक 20 ऑगस्ट रोज बुधवार या दिवशी घेण्यात आली. संतांच्या विचाराचे गरज पूर्ण मानव जातीला आहे व संत हे एका जाती धर्माचे नसून सर्व मानव जातीच्या कल्याणाकरता आपले जीवन जगत असतात. त्यांच्या विचारांचे अंमलबजावणी जीवनात केले तर मानवी जीवन सुखमय व शांतिमय होऊन मानवी जीवनाचे कल्याण होते, असे उद्गार आदरणीय भगवत आचार्य शेषराव शिरफुले महाराज यांनी यावेळी बोलताना संत साहित्याचा व सेना महाराजांच्या जीवनपट येथील नाभिक समाजाला समजावून सांगितला. यावेळी आपले मनोगत व्यक्त करताना जिल्हा उद्योग केंद्र नांदेड फॅकल्टी व मुख्य विमा सल्लागार संजय महाजन मरडे संत सेना महाराज यांचे अभंग व साहित्यावर आपले मत व्यक्त केले. यावेळी नाभिक समाजाचे अध्यक्ष रविकुमार सुखदेव राजुटकर, बाबाराव यादवकर उपाध्यक्ष, बालाजी तिरमलदार सचिव, तानाजी यादवकर, काशीनाथ यादवकर, नागनाथ यादवकर संयोजक. हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार करण्यासाठी उत्तम यादवकर, अत्ताम यादवकर, ज्ञानेश्वर यादवकर, बालाजी राजुटकर, सतीश यादवकर, तुकाराम तिरमलदार, शिवाजी राजुटकर, चंद्रकांत यादवकर, पुंडलिक यादवकर, केशव तिरमलदार, संतोष यादवकर, पवन राजुटकर, साईनाथ कासटकर, किशोर यादवकर, दत्ता यादवकर, लक्ष्मण राजुटकर, रामप्रसाद तिरमलदार, राजू तिरमलदार, प्रवीण तिरमलदार यांनी परिश्रम घेतले व मोठ्या संख्यांनी महिलांचे सहभाग होता. संतसेना महाराजांची आरती व महाप्रसादाचा कार्यक्रम झाल्यानंतर कार्यक्रमाचे सांगता झाली.
आता काय म्हटलं तर सांगतो. आता बघा काय म्हणतात ते. आम्ही वारीक वारीक करू हजामत बारीक, आम्ही वारीक वारीक करू हजामत बारीक, विवेक दर्पण आयना दाऊ, विवेक दर्पण आयना दाऊ, वैरागे चिमटा हलवू, वैरागे चिमटा हलवू, उदक शांती डोई घोळू, अहंकाराची शेंडी पिळू, अहंकाराची शेंडी पिळू, भावार्थाचा बगला झाडू, काम क्रोध नके काढू, चोरणी देऊन हात सैना राहिला निवांत, म्हणजे ह्याचा अर्थ खूप मोठा आहे. आता आपला तेवढा वेळ नाही, जेव्हा आपला महाराज आपला एक बार सांगतील तर याच्यामध्ये काय म्हणतात बघा, आम्ही वारीक वारीक करू हजामत बारीक. म्हणजे कसं आहे, अहंकाराला आपला बारीक करायचं, म्हणजे आपला कळणार नाही म्हणून आपल्या केसाचं आपण जे आहे ते चांगले. आणि काय दाखवू, विवेक दर्प आयना दावू. म्हणजे विवेकाचा म्हणजे काय?
कारण का आपला धंदा बस आणि आपलं जगणं बस आणि आपलं घर बस, याच्या पुढे काही नाही असं आपणाला वाटतं बरं का. पण सेना महाराजांनी तुम्हाला आम्हाला उपदेश केला बरं का. काय उपदेश केला तर जन्माशी येऊनी, जन्माशी येऊनी पहारे पंढरी, जन्माशी येऊनी पहारे पंढरी, नाचा महाद्वारी देवापुढे. देवा सांगा सुख, देवा सांगा दुःख, देव निवारील भूक. सेना म्हणे माझा पुरलासे हेत आणि डोळे भरून पाहत विठोबासी. अशा प्रकारे असणार का आहे, आपल्या समाजाबद्दल जे परमार्थिक असणारी दिशा आणि दशा दाखवण्याचा प्रयत्न त्यांनी केला. कारण काय, जर आपण देवावर विश्वास ठेवून देवाचं भजन, देवाचं नाम जर घेत राहिलो आणि देवाचं भजन आणि देवाचं नाम घेणं म्हणजेच असणार काय आहे, दुर्गुणापासून दूर राहणे आणि सद्गुणाचा स्वीकार करणे. अशा प्रकारे इथले आपले सगळे लोक तसे तर सद्गुणी आहेतच म्हणा, तरी पण आणखी बरीचशी प्रगती होणं बाकी आहे. आणि हेच असणार काय
परिसरातील बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Aapla Kinwat News. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा.